हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्या. तुम्ही सगळे कसे, बरे आहे ना? मी पण बरी आहे. आणि आता बघा, रात्रीचं ना दहा वाजलेला आहे. सॉरी, काल माझा ब्लॉग आलं नाही आहे आणि काल माझं तरी तब्येत बरं नव्हतं आणि आज पण एवढं पण काही तब्येत माझं बरं नाही आहे. तरी पण आत्ता रात्रीपासून मी आता बघा, मला थोडंसं तुमच्याबरोबर काहीतरी शेअर करायचं होतं म्हणून ब्लॉग चालू केलेले आहे मी. आज आहे मंडे आणि आज ना मी म्हणते, लेकिन आमच्याकडे ना नऊ वाजता लाईट गेली होती बघा, आत्ता साडेपाचला लाईट आलेली आहे. आणि एवढं गरमी, एवढं गरमी ना, दिवस कसं गेले ना, बापरे, खूप म्हणजे खूपच कठीण गेलेलं आहे. क्योंकि फॅन नाही, तर लाईट नाही, पाणी नाही, काय नाही. त्याबद्दल आज तरी खूपच प्रॉब्लेम आला आहे. आणि कसं ते पावणे सहाला पाणी आलं, त्याच्यानंतर फक्त ते पाणी आलं म्हणून पाणी भरायचं होते, भांडे होते, ते होते, ते बाकी तरी आपलं रेग्युलर काम वगैरे असतातच. पाणी भरून ठेवायला पाहिजे एक्स्ट्रा, त्याच्यामध्येच परत एक तास गेलं. आणि त्याच्यानंतर थोडंसं गुडियाचा अभ्यास घे, आरोहीचा अभ्यास घे, त्याच्यामध्ये थोडं वेळ गेलं. त्याच्यानंतर पण मला असं वाटत होतं की आज व्लॉग करायचं नाही, लेकिन तरी पण म्हटलं की आता काल प कालचं पण एक गॅप पडलेला आहे, आजचं पण गॅप नको म्हणून मी आता म्हटलं. आणि आज मला ई एन टीकडे जायचं होतं, लेकिन आज उशीर झालं म्हणून ना आम्ही मॅडमला फोन लावलं होतं, लेकिन मॅडम नव्हते हॉस्पिटलमध्ये. त्यांनी म्हटले की उद्या या. आता उद्या जाऊन दाखवून आणते, क्योंकि अजून मला इकडं हे हे बघा, हे हे साईडचं ना मी माझा नोज ब्लॉकच आहे. आरोहीचं बघा वसंत पंचमीला डान्स होतं बघा, ते कथकचं एक डान्स होतं आणि बॉलिवूडचं एक डान्स होतं. त्याच्यामध्ये ते बॉलिवूडचं डान्समध्ये ना ह्यांचे डान्स टीचर काय म्हटले, साडी घ्या, मग ते की त्यांनी स्वतः दिले होते, मग ते की आम्ही पैसे दिले होते साडीचं ना, साडी दिले किती, साडीचा प्राईस होतं फोर सिक्स्टी रुपीज. ते बॉर्डर टाईपचं वगैरे साडी होतं. आणि तवच मी त्यांना काय म्हटले, ते ग्रुप डान्स आहे तर रेंटवरनं घ्या, ते आपल्याला मग ते की परवडेल. तरी पण त्यांनी नाही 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 साडीच घ्या आणि ते शिवून घ्यायला पाहिजे, मग ते की काय म्हणतात ते लेहंगा ब्लाऊज टाईप वगैरे शिवून घ्यायला पाहिजे म्हणून. मी म्हटलं की चला, ते खूपच रिक्वेस्ट करायला लागले. ॲक्च्युली जे म्हणणं होतं की आरोही पार्टिसिपेट नाही करायचं, तरी पण त्यांनी घरीपर्यंत आले की प्लीज पाठवा, पार्टिसिपेट करा, असं तसं म्हणून खूप रिक्वेस्ट केले म्हणून मी हो म्हटली. आणि ते परत साडी पण आणून दिली. साडीचं त्यांनी फोर सिक्स्टी रुपीज घेतले आणि एक फक्त दोन दिवसच होतं, सॅट संडेला त्यांचा डान्स होता आणि फ्रायडेला टीचर साडी आणून दिले. आता फ्रायडे सॅटर्डे दोन दिवसात कोण, त्यांनी एक Tailorला पकडले होते, जो बाकीच्या मुलींचं ना ते सगळं ते घेतले होते. आणि त्या दिवशी परत ते टीचर ते Tailorला फोन लावली की तू आणि एक मुलगी आहे, तुम्ही शिवू शकता ते. मग ती हो म्हटली. ते Tailorला ना मी दुपारी फोन लावली, क्योंकि दुपारी मी जाणार होती, लेकिन ती काय म्हटली, मी फ्री नाही आहे, तुम्ही संध्याकाळी या सात वाजता वगैरे. मग सात वाजता मग आयराला एवढं बरं नव्हतं, मग मी म्हटलं की तुम्ही दोघे जावं म्हणून फक्त आरोहीला त्यांच्या पप्पाला मी पाठवली. आणि ह्यांनी गेले सात वाजता Tailorकडे. Tailor ना ॲक्च्युली असं बघितलं तर माझ्याकडनं चूक झाली, मीच जायला पाहिजे होतं. मला ती प्रोफेशनलच Tailor आहे, मला वाटते ती असं हे चूक करणार नाही. तरी पण ना ती Tailor सगळं मेजरमेंट पण घेतली, सगळं झालं. आणि आणि मेन सॅटर्डे तिथे संडेला डान्स होता ना, मग ती म्हटली की सॅटर्डेला संध्याकाळी टीचर स्वतः येऊन ना सगळे ड्रेस कलेक्ट करणार आहे, सॅटर्डेला टीचरच घेणार आहे, तुम्ही आमच्याकडे येऊ नका म्हणून. नाहीतर मी अगर बायचान्स आम्हाला स्वतःला घ्यायचं तर मी गेली तर मी परत तिला सगळं विचारली असती. ती प्रो प्रोफेशनल Tailorच आहे तर कशी काय एवढं तिला समजत नाही सांगा. पूर्ण असं बघितलं तर ना ड्रेसच खराब झालेला आहे. तुम्हाला हे बघा, हे साडी ना फोर सिक्स्टी रुपीजचं साडी आहे बघा. हे बघा, हे ब्लाऊज आहे आणि कायच ह्याला डिझाईन वगैरे कायच नाही आहे, पाठीमागे फक्त राऊंड नेक ठेवलेली आहे. ब्लाऊज ना असं बघितलं तर ना हे बघा लहान मुलं आहे, असं बघितलं तर ना अनु आणि थोडंसं ना हे लेंथ ठेवायला पाहिजे, Tailor आहे तर त्यांना समजायला पाहिजे ना. आता हे म्हणजे की अजून ना मला की एक वर्षाने हे ब्लाऊज हिला येणारच नाहीये. हे बघा, आणि मेन प्रॉब्लेम काय झालं तुम्हाला सांगते. हे बघा लेहंगेमध्ये प्रॉब्लेम झालेले, ह्याच्यामध्ये तरी अस्तर घातलेले आहे. आणि हे बघा, हे ना लेहंगाचे हे बघा आतमध्ये हे बघा एवढं पातळ आहे ना हे साडी. हे बघा लेहंगेमध्ये ती अस्तरच घातली नाहीये. हे बघा सगळं दोरी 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 बघा, हे बघा सगळं दोरी दोरी, कसली काय Tailor असणार. हे बघा काय लेहंगेमध्ये हे बघा ते ना मध्ये मध्ये हे बघा किती पातळ आहे बघा कपडा. हे बघा साडी तरी असंच असतात ना, हे बघा आपण साडीमध्ये तरी परकर घालतो की नाही. की Tailor ना मला वाटेल की Tailor आहे तर लेहंगामध्ये तरी आता आपण बघा ते लेहंगा शिवायला पाहिजे असेल तर ना त्याच्यामध्ये अस्तर घालतातच ना. आणि टेलरिंगने पूर्ण पैसे घेतलेले आहे ती, लेकिन ह्याच्यामध्ये अस्तरच घातली नाहीये. मला वाटलं की आमचं तसं केली काय, लेकिन ते सगळ्या मुलींचंच नाही घातले. हे बघा हे दोरी दोरी हे केलं म्हणजे ते जास्त दिवस टिकणारच नाही. आता ह्याचं काय करायचं काय समजे नाही मला. हे बघा हे जरा पण कुठं पण काय काय पण लागलं ना पूर्ण ड्रेसच खराब होणार बघा, काय सांगायचं आता. त्याबद्दलच मी ना आरोहीचे ना डान्स टीचरला म्हणत होते की तुम्ही असं सगळं हे साडी घ्या, शिवा असं करू नका, रेंटेड सगळं ड्रेस घ्या तुम्ही, हे होते. आणि एक तरी ब्लाऊज पण एवढं छोटं शिवून ठेवलेले आहे हे बघा. गर्ल्सचा ग्रोथ ना बॉईजपेक्षा ना खूप लवकर त्यांचं ना बॉडी हे होते, ग्रोथ होते. त्याबद्दल हे बघा अजून हे बघा ब्लाऊज एवढंच आहे. आता एका वर्षामध्ये आरोहीला ते उपयोगच नाही आहे, तिला ड्रेस येणारच नाही आहे. मला हे Tailorकडे ना मीच जायला पाहिजे होतं, लेकिन मी गेले नाही, माझ्याकडनं ते चूक झालं. लेकिन तुम्ही स्वतः Tailor आहे ना तर असं नाही करायचं ना, नाहीतर तुम्ही विचारायचं तरी अस्तर ती कुणाचे Tailor पूर्ण शिवायचे सगळे पैसे घेतलेले आहे, तरी पण बघा हे असं करून टाकलेलं आहे बघा.
आता मलाच काहीतरी ह्याच्यामध्ये ना अस्तर वगैरे आणून ना काहीतरी करायला पाहिजे, आता लावायला पाहिजे, नाही तर असं तरी हे उपयोग होणारच नाही आहे ड्रेस. आणि हे बघा, हे दोरी वगैरे कसं निकलतं, जरा पण छान वाटत नाही आहे. हे कमरेला ना Tailor, ते Tailor मॅडम ना एक हे पण नाडी पण दिली नाही. हे आम्ही घरात केलो नाडी आणि घातलो, क्योंकि एक एक Tailor ना स्वतःच सांगतात की मुली आहे त्यांना थोडंसं जरा मोठं शिवून घ्या, क्योंकि ते लवकर मोठे होतात, जरा लो मोठे शिवून घ्या. माझ्याकडनं पण ना खूपच चूक होते बाबा. त्या दिवशी मला Tailorकडे जायला पाहिजे पाहिजे होतं. आणि कसं हे एवढं फिनिशिंग पण काय मला आवडलं नाही आहे. बिना अस्तरचं असं सगळं शिवलं ना, स्क्रॅचेस पडले की ना लवकर साडी ना फाटून जातं. बघा कलर वगैरे छान आहे, हे छान आहे. आता साडी वगैरे असलं असतं तर मी तर मी पण यूज केली असती ना, परत ती पण कधीतरी यूज केली असती. आता हे कशा यूज बघा, आता हे लेहंगा तर अस्तर वगैरे घातले तर कसं तरी हे यूज होईल, लेकिन हे ब्लाऊजचं काय करायचं, खूपच छोटं शिवलेली आहे, खूप म्हणजे खूप.
हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.